लय पैलवान आले की आहो इथं. एका तडीत एक पैलवान आहे की.
अहो फड म्हणल्यावर पैलवान येतच असत.
आमचं नाना तर काय दिवस उगवत मावळ तर एक पार म्हणते तर काय असं मला वाटलं होतं, आम्हाला पाळी येते का नाही कुणाला. लाडकी बहीण नाही, म्हातारी झाली आता मी. महाराजांनी सुंदर असं 10 अवताराचं वर्णन केलं, जरांगे पाटलाचं वर्णन केलं. कुठं काय म्हणावं याची अक्कल लागते. आपण जर सांबाराच्या गल्लीला गेलो, तिथं जाऊन जर पेड मागितलं तर जोड मिळाल्याशिवाय राहत नाही. आता महाराजांनी, या महाराजांनी जोहार धरला आणि ह्या महाराजांनी शकून धरला. मधीच गडी गाबडलं. जोहाराला जोहारच आला पाहिजे होता, जोहारच आला पाहिजे. नाना बाईचा नाट कधी करायचा नाही. बाईने वाट नाही लावली मंत्र आम्हाला मुख्यमंत्र्यानं लाडक्या बहिणी केले.
लाडक्या बहिणीचं लयच अवघड आहे.
मंत्र आम्हाला लाडक्या बहिणी केले.
बेस आहे, बेस आहे.
बाईचा नाद कधी करायचा नाही, कारण ह्यांचं वशिलायचं नानाचं गाव. याचा पुन्हा भोगलगावचा ही साऊंड सर्व्हिस.
जयसिंग लावगरे यांनी 100 रुपये दिलेले आहे. हो का ताई, तुम्ही बघा आता नाच कसा करायचा आहे ती.
कार्यक्रम 2 तास करा, पण धडाधड धडाधड धडा.
बाईचा नाद कधी करायचा?
नाही त्यांना नाव
नाव घेतलंय.
या ठिकाणी 101 रुपये बहुमान आलेले आहे कार्य महिला मंडळासाठी ऋण आहे, धन्यवाद. बाईचा नाद कधी करायचा नाही. देवा ठिकाणी सुद्धा नाना बाईचा नाद केला होता, तर देवा ठिकाणा बाईनं नाडलं होतं, मग तुमची जानकी पत्ती म्हणतात एकनाथ महाराज.
किती मारायला लागले ती.
हा,
घ्या इकडे.
बाईसाठी धुरणं, बाईसाठी मरणं, बचकत पाणी धरणं, पाण्याचा ढीग करणं तुमच्यासारख्या मर्दाचं काम नाही. बाई म्हणजे घोडा आहे, नाटा घोडा आहे, तिला चारा तंदी वेळेवर घालावी, घोडे स्वार पक्का असावा, नाहीतर मी यालाच मन समजायचं. बाई म्हणजे मुठभर माठ. कमी जास्त का करता माझ्या भारुडाला?
सेटिंग लावते दोन.
मुठभर माठ, छटाभर केस, गोर कातळ, तिच्यासाठी जर येड झालं तर येडस झाल्याशिवाय राहीत नाही नाना. म्हणून बाईचा नाद कधी करायचा नाही. बाईनं काय काय कौतुक केली. जोहार माय बाप जोहार धनी, जोहार माय बाप जोहार धनी, मी तर निराकाराची दासिनी, माझे धनी एकुलते एक होते. एकच नवरा होता मला, एकच नवरा होता, पण माझा बाप मला सांगायचा कुठं या असल्यापाशी गुंतून राहू नको. माझे धनी एकुलते एक होते, त्याशी मज वाचून करमत नव्हते, म्हणून या संत सभेशी आले की मायबाप. या संत सभेशी येऊन काय केले, माझ्या धन्यात निद्रा लागली म्हणून थोपटून तो पलविले. एवढी बाईची ताकद आहे नाना. तुमच्या देवगावात एकटा गडी जर ठेवला तर त्याला पोरं होते का?
आयत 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 जात नाही.
बाई लागते तिथं महाराज. आणि ती बाई जर देवगावात ठेवली तर तिला सुद्धा पोरं होणार नाही, जोड लागते. म्हणून ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती करताना स्त्री निर्माण केली, स्त्री, पुरुष निर्माण केला नाही. म्हणजे एकनाथ महाराज म्हणतात त्या ठिकाणी, सर्व देवामध्ये ब्रह्म्या प्रौढ, त्याने तर माझ्या सभेत केल्याचे होड, परित्यावर घालून कन्या केली गाड, प्रस्तावी पावला की माय बाप. अरे मी काय बी करीन, अरे मी काय बी करीन, तुझा हात मी धरीन, अरे मी काय बी करीन.
तुझा हात मी धरीन, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं.
तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं. तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं.
कारण ज्याचा वशिला त्याचा कुत्र काशीला, आणि ज्याचा नाही वशिला त्याचं माणसं फाशीला असतात. महाराज आमचा वशिला दोनच वशिला आहेत, आमचे लक्ष्मणराव मुसळे आणि आमचे नाना, दोनच वशिला आहेत तिथं आमचे. म्हणजे एकनाथ महाराज म्हणतात त्या ठिकाणी, सर्व देवामध्ये ब्रह्म प्रौढ, त्याने तर माझ्या सवे केले असे होड, परित्यावर घालून कन्या केली गाड, प्रस्तावी पावला किती मायबाप. ब्रह्मदेवाला स्वतःची मुलगी सुद्धा कळली नाही म्हणतात. सृष्टीची निर्मिती करायची होती म्हणून मुलगी तयार केली आणि मुलीला भोगून सृष्टीची निर्मिती केली महाराज या ठिकाणी. म्हणून सर्व देवामध्ये नारदू, त्याने तर माझ्या सवे केला से मरदू, परिद्वारकेमध्ये नेहून त्याचा मधू उतरविला की मायबाप. अरे मी काय बी करीन, अरे मी काय बी करीन, तुझा हात मी धरीन, तुझा हात मी धरीन, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं.
तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं. तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं, तुझी धमकी जिरवली काही नारीच्या पोरीनं.
या.